Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. आपण पाहत आहात news twenty four Sahyadri. घेऊया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा वेगवान आढावामध्ये. अयोध्येमध्ये बावीस जानेवारीला रामलल्ला प्राणप्रतिष्ठान सोहळा पार पडणार आहे. देशभरातील रामभक्त या क्षणाची वाट पाहत आहेत. देशातील संत, महंत, कलाकार, नेते मंडळींसह उद्योगपतींना या कार्यक्रमाचं निमंत्रण मिळालं आहे. राम मंदिराच्या गर्भगृहात रामलल्ला विराजमान झाले आहेत. या सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. लवकरच सर्वांना प्रभू श्रीरामांच्या मनमोहक रूपाचं दर्शन होणार आहे. देशात पुढील काही दिवस थंडीची लाट कायम असणार आहे. सध्या देशातील तापमानात घट झाली असून मुंबई, ठाणे, कोकणात गारठा वाढला आहे. उत्तर भारतात थंडीची लाट कायम आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील चार दिवसात उत्तर भारतात दाट धुके आणि तीव्र थंडीची स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पुढील दोन दिवस तापमानातील घट कायम राहण्याचा अंदाज I am डीने वर्तवला आहे. इंडिया आघाडीमध्ये सध्या पश्चिम बंगालच्या जागा वाटपावरून संभ्रम असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. त्याच पार्श्वभूमीवर तृणमूल काँग्रेसच्या प्रमुख ममता बॅनर्जी यांनी या संदर्भात भाष्य केलंय. त्यांनी यावेळी काँग्रेसला थेट इशारा दिलाय, जर तृणमूल काँग्रेसला योग्य महत्त्व न दिल्यास राज्यातील सर्व बेचाळीस लोकसभेच्या जागा स्वबळावर लढविण्यास आम्ही तयार आहोत, असं ममता बॅनर्जी यांनी म्हटलंय. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी पक्षाच्या मुर्शिदाबाद जिल्ह्यात युनिटच्या बंद दरवाजा संघटनात्मक बैठकीत आपली भूमिका जाहीर केली. मुर्शिदाबाद हा एक लक्षणीय अल्पसंख्याक लोकसंख्या असलेला भाग आहे आणि पारंपरिकपणे काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून पाहिले जाते. प्रभू श्रीरामांची येत्या बावीस जानेवारीला प्राणप्रतिष्ठा होते. यासाठी संपूर्ण अयोध्या नगरी सज्ज झाली आहे. या ठिकाणी भाविकांचा मेळा अगदी पाहायला मिळतोय. संपूर्ण वातावरण अगदी भक्तिमय आणि उत्साही पाहायला मिळतंय. अयोध्या नगरी सुद्धा पूर्णपणे बदलते. बावीस जानेवारीला जर तुम्ही अयोध्येत प्राणप्रतिष्ठान सोहळ्यासाठी येणार असाल आणि जर तुम्हाला राहण्यासाठी हॉटेल मिळत नसेल, तुमच्यासाठी खास व्यवस्था अयोध्येत करण्यात आली आहे. अयोध्येत पहिल्यांदाच अशा प्रकारे डॉर्मेटरी व्यवस्था सुरू करण्यात आली आहे. उद्योगपती मुकेश अंबानी यांची कंपनी रिलायन्स जिओने देशातील दूरसंचार क्षेत्र बदलून टाकलं आहे. ही कंपनी मुकेश अंबानींसाठी फायदेशीर ठरली आहे, कारण रिलायन्स जिओने ऑक्टोबर ते डिसेंबर या तिमाहीत मोठा नफा कमवला आहे. कर आणि इतर खर्च वजा केल्यावर कंपनीचा निव्वळ नफा पाच हजार दोनशे आठ कोटी रुपये झालाय.
वेगवान आढावामध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी काही वेळात मनोज जरांगे अंतरवाली सराटीमधून मुंबईकडे निघणार आहेत. मात्र यापूर्वी पत्रकार परिषद घेऊन मनोज जरांगे यांनी सरकारवर शेवटचा डाव टाकलाय. मनोज जरांगे यांच्या या एका वक्तव्याने सरकारची अडचण वाढणार आहे, कारण मुंबईकडे निघण्यापूर्वी मनोज जरांगे मराठा समाजाशी संवाद साधणार आहे. यावेळी मुंबईकडे निघताना अंतरवाली सराटीमधून आमरण उपोषण सुरू करण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो असं मनोज जरांगे म्हणाले. त्यामुळे सरकारची मोठी अडचण वाढू शकते. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईला निघण्यापूर्वी मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटीमध्ये पत्रकार परिषद बोलावली होती. दरम्यान यावेळी बोलताना मनोज जरांगे भावूक झाले आणि भर पत्रकार परिषदेत ढसढसा रडले. मनोज जरांगे भावूक झाल्याचे पाहून उपस्थित आंदोलकांचा देखील कंठ दाटून आला. तर आता गोळ्या घातल्या तरी माघार घेणार नाही असे मनोज जरांगे म्हणाले. मुंबईच्या चारकोप परिसरात राहणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे पदाधिकारी गुरु उर्फ ऋषी पांडे याला महिलेच्या फसवणुकी प्रकरणी बोरिवली पोलिसांनी अटक केली आहे. राष्ट्रवादीचे पदाधिकारी असलेला ऋषी पांडे याने गुरुजी बनून फसवणूक केली. तो पोलिसांसोबत ओळख आहे, तुम्हाला मदत करतो असे सांगून अनेकांकडून लाखो रुपये उकळत होता. या प्रकरणी बोरिवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. आरोपीच्या मागावर असलेल्या पोलिसांना गुंगारा देत आरोपी ऋषी पांडे हा मथुरा, गुजरात, सोमनाथ, उज्जैन अशा विविध मंदिरात जाऊन देवदर्शन करून अयोध्येला जाण्याच्या तयारीत असताना बोरिवली पोलिसांनी गुजरात येथून अटक केलं आहे. आरोपी सध्या बोरिवली पोलिसांच्या ताब्यात असून त्याने कुणाकुणाची फसवणूक केली या संदर्भात अधिक तपास सुरू आहे. मी लवकर आल्यानं काहींना अडचण झाली. सकाळी सकाळी लवकर सुरुवात केली की कामासाठी बरं पडतं, पण त्यामुळं काहींची अडचण झाल्याचं दिसतंय, असा टोला उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना लगावला. तसंच एक किंवा दोन अपत्यांवर थांबा. खासदार असताना असलेली लोकसंख्या आणि आता असलेली लोकसंख्या ही तुलनेनं खूपच वाढली असून काही दिवसांनी ब्रह्मदेव आला तरी घरे बांधून देऊ शकणार नाही असे अजित पवार म्हणाले. पिंपरीत उपमुख्यमंत्री अजित पवार हे पंतप्रधान आवास योजनेच्या कार्यक्रमात ते बोलत होते.
अयोध्येत बावीस जानेवारीला होणाऱ्या राम मंदिराच्या अभिषेक कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात आहे. भव्य प्राण प्रतिष्ठान सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर अयोध्येत कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. देश विदेशातील दिग्गजांना रामलल्लाच्या अभिषेक सोहळ्यासाठी निमंत्रण पाठविण्यात आली. देशातील रामभक्तांना आता फक्त रामलल्लाच्या भेटीची ओढ लागली आहे. देशातील प्रत्येकाच्या मनी रामलल्लाच्या दर्शनाची आस आहे. यापूर्वी गुरुवारी अठरा जानेवारीला गाभाऱ्यात मूर्तीची स्थापना करण्यात आली. मंदिराच्या गर्भगृहात स्थानापन्न झालेल्या प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचं पहिलं छायाचित्र समोर आलं आहे. वेगवान आढावामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.